जेलरोडला सिताराम हॉस्पिटलचे उद्घाटन सोहळा संपन्न. जेल रोड येथील पाण्याच्या टाकीजवळील संगमनेरी कॉम्प्लेक्समध्ये विविध मान्यवरांच्या उपस्थितीत सीताराम हॉस्पिटलचे भव्य उद्घाटन सोहळा संपन्न झाला. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात येऊन डॉक्टर सचिन एस बाबड व डॉक्टर स्वाती एस बाबड आंधळे यांच्या वतीने उपस्थित मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. नव्याने सुरू करण्यात आलेल्या सीताराम हॉस्पिटलमध्ये हृदयरोग, रक्तदाब, मधुमेह, मायग्रेन, डोकेदुखी, दमा, पोटाचे विकार, संधिवात, थायरॉईड, डेंग्यू, मलेरिया, टायफॉईड, मासिक पाळीचे विकार, वंध्यत्व इत्यादी आजारांवर उपचार करण्यात येणार असून ECG, साखर तपासणी, मेडिक्लेम, मेडिकल औषधे यांच्याही सुविधा येथे असणार आहे, अशी माहिती डॉक्टर सचिन एस बाबड व डॉक्टर स्वाती एस बाबड आंधळे यांनी दिली.
आजपासून आपण सीताराम हॉस्पिटल, हे हॉस्पिटल जेल रोड, नाशिक रोड या एरियामध्ये संगमनेरी कॉम्प्लेक्समध्ये गाळा नंबर 3 येथे चालू करत आहोत. आपल्या हॉस्पिटलमध्ये माझ्या मिसेस स्वाती सीताराम आंधळे आणि मी, ज्या गायनॅक आहे आणि मी मेडिसिन तज्ज्ञ आहे, तर इथं आपल्याला दोघंही सुविधा आहे. एक तर BP, sugar, heart related कोणतेही प्रॉब्लेम असेल तर ते आम्ही ट्रीट करू आणि मॅडम सगळे गायनॅक प्रॉब्लेम आणि इन्फर्टिलिटी वगैरे त्यामध्ये तज्ज्ञ आहेत. तर आपल्या हॉस्पिटलमध्ये मेडिकल सेवा, लॅब, नंतर पेशंटची ॲडमिशनची सुविधा, नंतर फार्मसी 24 तास अवेलेबल आहे. कोणतेही क्रिटिकल पेशंट वगैरे असेल तर त्यांना योग्य मार्गदर्शन करणे, प्रायमरी ट्रीटमेंट करणे हे आपण आजपासून चालू करत आहोत. तर काहीही आपल्याला गरज वाटली एखाद्या रुग्णाला तर नक्की आमच्याशी संपर्क साधावा आणि नाशिक रोड, जेल रोडच्या रुग्णांना आमच्या हातून त्यांची रुग्णसेवा घडावी, हाच आशीर्वाद तुम्ही सगळ्यांनी आम्हाला द्यावा. स्पेशालिटी.
मी डॉक्टर स्वाती सचिन बाबड आंधळे. मी गायनेकोलॉजिस्ट आहे, गायनेकोलॉजिस्ट अँड ऑब्स्टॅटिक्स. तर मी सीताराम हॉस्पिटलमध्ये कार्यरत आहे आणि जे पण स्त्रीरोग रिलेटेड, गायनॅक रिलेटेड जे पण प्रॉब्लेम आहेत, सध्या इन्फर्टिलिटी आणि PCODचे प्रॉब्लेम खूप वाढत आहेत, तर त्यासाठी नक्कीच तुम्ही आमच्या हॉस्पिटलला भेट द्यावी.
सीताराम हॉस्पिटल उद्घाटन प्रसंगी उपस्थित मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त करत शुभेच्छा दिल्यात. या उद्घाटन प्रसंगी नाशिक पूर्वचे आमदार राहुल ढिकले, माजी आमदार बाळासाहेब सानप, जिल्हा परिषद माजी अध्यक्ष बाबासाहेब क्षीरसागर, VN Naik संस्थेचे अध्यक्ष उदय घुगे, महंत शिर्डीकर बाबा, कोंडाजी मामा आव्हाड, पुंजाभाऊ सांगळे, डॉक्टर श्रीकांत आवारे, डॉक्टर हिरालाल पवार, ज्ञानेश्वर आंधळे, माजी नगरसेवक विशाल संगमनेरे, लक्ष्मण जय भावे, ॲडव्होकेट निलेश सानप, बबनराव सानप, दत्तात्रय धात्रक, मंदा फड, वाल्मिक नागरे, सुभाष नागरे, विठ्ठल नागरे, ज्ञानेश्वर आंधळे, तानाजी आंधळे, सुभाष आव्हाड यांच्यासह आदी उपस्थित होते. AMP news, Nashik.
AMP चॅनलला सबस्क्राईब करा.